नागपूर ओबीसी महासंघाची बैठक झाली. एकोणतीस ऑगस्टपासून नागपुरातील संविधान चौकात साखळी उपोषण करणार असल्याची तायवाडेंची घोषणा. याची यावर तुमची काय प्रतिक्रिया?
नक्कीच राज्यातील अनेक वेगवेगळ्या संघटना आहेत, त्यांनीसुद्धा आता रस्त्यावर उतरलं पाहिजे. प्रत्येकाने आपापल्या परीने आंदोलन केलं पाहिजे आणि तायवाडे साहेबांनी जी घोषणा केली ती अतिशय उत्तम आहे. कारण की राज्य सरकार एखाद्या वेळेस कुणाच्या दबावाला बळी पडून जर ओबीसीच्या विरोधात काही निर्णय घेत असेल तर ही घेऊ शकतील, ह्या अनुषंगाने त्यांनी हे पाऊल उचललं असेल ते अतिशय योग्य आहे.
ओबीसी आरक्षणाला कुठलाच धक्का लागणार नाही याची लेखी खात्री मुख्यमंत्र्यांनी द्यावी अशी तायवाडेंची मागणी. यावर
खरं आहे, तायवाडे साहेबांनी जी मागणी केली ती ओबीसी आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही. खरं तर मुख्यमंत्र्यांनी तायवाडे साहेबांच्या त्या आत्ताच गोव्यामध्ये जे ओबीसींचं अधिवेशन झाले त्यांनी जे तायवाडे साहेबांनी कार्यक्रम ठेवला होता त्या कार्यक्रमामध्ये ओबीसींच्या आरक्षणाला आम्ही कुठलाही धक्का लावणार नाही आणि ओबीसींसाठी मी लढतोय म्हणून मला टार्गेट केलं जातं आहे. मग तुम्ही जर ओबीसीसाठी लढताय तर तुम्ही ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसणार नाही, ओबीसीच्या विरोधात कुठलाही निर्णय घेणार नाही आणि ओबीसीमध्ये कुणाची घुसखोरी होणार नाही असं लेखी द्यायला मुख्यमंत्र्याला कुठलीही अडचण नाही आणि ती मुख्यमंत्र्यांनी दिली पाहिजे.
संविधानिक पद्धतीने नागपूरसह सर्व जिल्ह्यात आंदोलन करणार असल्याची ओबीसी महासंघाची घोषणा. या आंदोलनात तुम्ही सहभागी होणार आहात का?
हे बघा, आता राज्यात अनेक अनेक वेगवेगळ्या संघटना आंदोलन करतील. नक्कीच आम्ही जरी आता आम्ही धावते पळते याच्यामध्ये असल्याच्या नंतर जिथं शक्य झालं तिथं नक्कीच त्या आंदोलनात सहभागी व्हायला सुद्धा आम्ही काही हरकत नाही. परंतु आमचे आम्हाला मानणारे आमचे कार्यकर्ते असतील आणि खरं तर सगळ्याच ओबीसी बांधवांनी जिथं ओबीसी महासंघाचं हे असेल तिथं आपल्या परीनं तिथं गेलं पाहिजे आणि प्रत्येकाने तिथं साथ दिली पाहिजे. ठीक आहे, आपल्यालासुद्धा येणाऱ्या काळात तायवाडे साहेब हे सगळ्यांना विचारात घेऊन नक्कीच या देशाचे सर्वोच्च नेते नामदार छगनरावजी भुजबळ साहेब असतील, आदरणीय विजयजी वडेट्टीवार साहेब असतील, अतुल सावे साहेब असतील, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील, या सर्वच पंकजाताई असतील, या सर्व नेत्यांच्याशी चर्चा करून नक्कीच लवकरच कुठे जर ओबीसीसोबत धोका जर झाला किंवा होत असेल तर नक्कीच या राज्यभरात संघर्ष यात्रा आपण काढणार आहोत आणि त्या दिशेने येणाऱ्या काळात लवकरच पाऊल उचललं जाईल. परंतु तोपर्यंत तायवाडे साहेबांनी जो निर्णय घेतला तो अतिशय योग्य आहे. त्यांच्या निर्णयाला आमच्या शुभेच्छा आहेत आणि आमचे सहकारी, आमचे कार्यकर्ते त्यामध्ये सहभागी होण्याला कुठलाही हरकत नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.